सध्या पुण्यातील अल्पवयीन मुलाने केलेल्या अपघाताची देशभर चर्चा होत आहे. येथे भरधाव वेगात आलेल्या आलिशान कारने मोटारसायकलला धडक दिली. या दोघांचा मृत्यू झाला. दारूच्या नशेत सतरा वर्षीय अल्पवयीन कार चालवत होता. या प्रकरणात सातत्याने नवनवीन पैलू समोर येत आहे. आता पोलिसांनी अल्पवयीन आरोपीचे आजोबा सुरेंद्र अग्रवाललाही अटक केली आहे. चालकाला धमकावून त्याचे अपहरण केल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. एका अधिकाऱ्याने दिलेल्या माहितीनुसार सुरेंद्र अग्रवालने ड्रायव्हर गंगारामला धमकी दिली होती. त्यांचा मुलगा विशाल अग्रवाल याच्यासह अपघातावेळी कार चालवत असल्याचे निवेदन देण्यासाठी भाग पाडले. गुन्हे शाखेच्या पथकाने शनिवारी पहाटे तीनच्या सुमारास सुरेंद्र अग्रवाल याला त्यांच्या घरातून अटक केली. एका दिवसापूर्वी पुण्याचे पोलीस प्रमुख अमितेश कुमार यांनी सांगितले होते की गाडी अल्पवयीन चालवत नाही हे दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. चालक गंगारामच्या तक्रारीवरून पुणे गुन्हे शाखेने सुरेंद्र अग्रवाल यांना अटक केली आहे. सुरेंद्र अग्रवाल आणि त्यांच्या माणसांनी आपलं अपहरण केल्याची तक्रार त्यांनी केली होती. त्यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला आणि पोर्श कार चालवण्याचा ठपका घेण्याची धमकी दिली. त्यांनी सांगितले की चालकाच्या तक्रारीवरून येरवडा पोलिसांनी त्या मुलाच्या आजोबा आणि वडिलांविरुद्ध I P C कलम तीनशे पासष्ट आणि तीनशे अडुसष्ट गुन्हा दाखल केला आहे. अपघातानंतर मुलाचा आजोबा आणि वडिलांनी कथितरित्या ड्रायव्हरचा फोन काढून घेतला होता आणि एकोणवीस मे ते वीस मे या कालावधीत त्याला त्यांच्या बंगल्यात बंदिस्त ठेवले होते, असे गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. नंतर चालकाच्या पत्नीने त्याला तेथून बाहेर काढले. Vidarbha news bureau, Pune.